नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro kabaddi पर्व बारासाठी सर्व संघांनी आपली कॅटेगरीनुसार खेळाडूंची लिस्ट जाहीर केली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Patna Pirates संघाने कोणत्या खेळाडूंचा कोणत्या कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, सदर कॅटेगरी मागील पर्वातील खेळाडूंची कामगिरी, मिळालेले गुण यानुसार दिली जाते. गत उपविजेता असलेल्या Patna Pirates संघाने यावेळी ए कॅटेगरीमध्ये त्यांचा स्टार डिफेंडर मराठमोळा शुभम शिंदे, अष्टपैलू दीपक सिंग आणि संघाचा स्टार खेळाडू रेड मशीन देवांग दलाल या खेळाडूंचा समावेश केला आहे. सोबतच बी कॅटेगरीमध्ये Patna Pirates संघाचा कर्णधार अंकित जागलान, Patna Pirates संघाची रेड मशीन अयान या दोन खेळाडूंचा बी कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. Patna Pirates संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केलेले खेळाडू पुढील प्रमाणे: गुरदीप सांगवान, अरकम शेख, अमन, नवदीप, हमीद, युवराज, मनीष, ए सुभाष, सागर, बाबू यम, प्रशांत राठी, मितू शर्मा, संदीप कुमार, सुधाकर यम, जान कोंडली, परविंदर, कुणाल मेहता, दीपक आणि साहिल पाटील या खेळाडूंचा Patna Pirates संघाने सी कॅटेगरीमध्ये समावेश केला आहे. Patna Pirates संघ यावेळी एक मजबूत संघ बांधणी करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.